याच्या 2 कोटीसाठी आपण मला माहित नाही की नेमकं बीड जिल्हा प्रशासन करतंय. आता बातमी आली. बातमी पडली त्यांना 2 कोटी समाजानं जर आपल्या संवेदना नाही दाखवल्या, समाज जर प्रतिक्रिया नाही दिल्या, तर घटना काही घडू शकते. उद्या आपल्या पिढ्या याच समाजात राहणार आहेत. आपण ठीक आहे, कदाचित व्यक्तिगत कोणी आपल्यापैकी सक्षम असेल या गोष्टीला तोंड द्यायला, तुम्ही असू शकाल. पण तुमची पिढी, तुमचे येणारे जे मुलं आहेत यांच्यावर ही वेळ येऊ नये यासाठी आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये, केज तालुक्यामध्ये एक चांगली समाज व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. याच्यासाठीचा आज हे आंदोलन स्मरणात राहील गुन्हेगारांच्याही आणि प्रशासनाच्या. याच्यासाठी आपण सर्वांनी पुन्हा एकदा विनंती, इथं कुणाला दाखवायला, कुणाला तरी टार्गेट करायला रस्त्यावर आले नाही. हे केवळ ज्याच्या मनात गुंडगिरी करण्याचा विचार येईल त्यांना लक्षात ठेवावं, समाज व्यवस्था कसा येतो. कोणत्याही जाती आणि धर्माचा सगळ्यांनी लक्षात ठेवावं. गुन्हा करायचा म्हणल्यावर आता समाज माझ्या विरोधात एवढा मोठ्या संख्येने येणार. पुन्हा पुन्हा मी मगापासून उल्लेख करतोय, याच्यासाठी नाही, तुमच्या लक्षात ठेवा. कारण सगळ्या गुन्हेगारी म्हणलं की जाती आणि धर्म अन्याय झालाय, त्यालाच बांधून ठेवतात. बस इथं तू कशाला गेलता मग तिथं? त्यालाच म्हणताय. तू कशाला बोंबला तिथं रस्त्यावर गेलता? तुझं काय काम होतं तिथं? आता त्या व्यक्तीचं स्वातंत्र्य आहे कुठं 1947ला आम्ही स्वतंत्र झालो, तर असं आमच्यावर म्हणजे सध्याची स्थिती आहे. तरी किमान केज तालुक्यात तरी जर आपल्याला कमी करायची असेल, मी सगळ्या समाज बांधवांना सांगायचे, म्हणजे ट्रॅफिक मराठा समाज.
असेल किंवा इतर आमचे बहुजन, केवळ एका समाजावर नाही, कुठल्याही समाजावर अन्याय झाला तुम्हाला याच पद्धतीने रिॲक्ट करावं लागेल, तेव्हा तुम्हाला न्याय मिळेल. सगळ्यांना, चाहे किती छोटा समाज असला आपला, कुठल्याही जाती, कुठली छोटी जात असेल, त्यांच्यावर अन्याय झाला त्यावेळी सुद्धा समाजाला असंच रिॲक्ट व्हावं लागेल, तर तुम्हाला खरी या ठिकाणी एक समाज व्यवस्था निर्माण करता येईल. नसता मग केवळ माझ्याच जातीतलं आहे म्हणून तेव्हाच आलं आणि बाकी जातीचं असलं की कडी कडीने बघत राहिलं तर हे जमणार नाही. केस पुरतं बोलू आपण, जाऊ द्या महाराष्ट्र, जाऊ द्या काय झालं, अगोदर आमच्या केस पासून सुरुवात करू. केस मध्ये कुठलाही गुन्हेगार असला हिंमत नाही होणार कुठल्या गुन्हेगाराची. जर बहुजन समाज एकाच वेळी रस्त्यावर यायला सुरुवात झाली आणि तेही एक संघानं, मग जात कोणती बी असू द्यात, त्याच्यासाठी आम्हाला रिॲक्ट व्हावं लागेल, एकत्र यावं लागेल. हेच प्रतिक्रिया या समाज मनातून व्यक्त होताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून शेवटी कुठलीही घटना घडल्यावर संवेदना असतात, भावना असतात, मनातल्या संताप असतो, तो व्यक्त होणं साहजिक आहे. म्हणून विनंती आहे की मगाच सांगितलं आपल्याला, मस्साजोगचं आंदोलन आरोपींना अटक करण्यासाठी सुरू आहे. आपलं इथलं आंदोलन पोलीस प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी योग्यच प्रशासन चाललं पाहिजे. इथलं सामान्य व्यक्ती गेला तरी त्याच्या तक्रारीची दखल घेतली पाहिजे. हे आजच्या आंदोलनाचं खरं नाहीये, हे केवळ प्रतिकात्मक एका घटनेपुरतं मर्यादित नाहीये. केसची असे अधिकारी इथं जे ठाण बांधून बसतात आणि अनेक दिवस अंदाज घेत अंदाज घेत समाजाचा अंदाज घेत ते समाजाच्या पूर्ण अगदी ह्याच्यावर रताडावर बसतात. असे अधिकारी इथं टिकू द्यायचे नाहीत पुण्यात. आणि आम्हाला त्यांचा अंदाज घेऊन त्या अधिकाऱ्याला बी कळलं पाहिजे, केजला जायचं म्हणलं की सगळा समाज एकत्र आहे म्हणून, सगळा बहुजन समाज इथं एकत्र येतोय, त्यामुळे कुठला गुन्हा करता येणार नाही असं अधिकाऱ्याला बी कळलं पाहिजे. ही संदेश आपल्याला द्यायचा आज पोलीस प्रशासन. आणि आपण लेखी सुद्धा देणार आहे की कुठलाही आमच्या कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, त्याच्या विरोधात काही झालं तर तुम्हाला न्याय द्यावा लागेल, हे आपण त्यांना सांगणार आहोत. म्हणून विनंती आहे सगळ्यांना, तुम्ही सकाळपासून एक मोठं काम करत आहात. इथं बसणं एक एक मिनिटाचं मी मगाच सांगितलं, महाराष्ट्र शासनाच्या डायरीवर एक एक मिनिटाची तुमची दखल आहे. या देशाच्या मुख्यमंत्र्याला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला एक एक मिनिटाची खबर तिथं चालू आहे. आता काय झालं आणि द्यावीच लागते, लोकशाही आहे, एक एक तासाची मिनिटा मिनिटाची खबर द्यावी लागते. कोणत्या मिनिटात काय झालं जनतेनं, कारण रस्त्यावर बसलेलो एरवीचं वेगळं आहे, समाज रस्त्यावर बसलेला आहे याची नोंद झालेली आहे. आणि म्हणून एक एक मिनिटाची खबर पोलीस प्रशासन आणि सामान्य प्रशासन तिकडे देत आहे, हे लक्षात घ्यावा. त्यामुळे तुम्ही असं समजू नका तुम्ही इथं बसलात म्हणजे काहीतरी टाइमपास चालला, अजिबात नाही. तुमच्या प्रत्येक मिनिटाची दखल प्रशासनाच्या डायरीत चालू आहे. म्हणून आपण आपल्याला विनंती आहे, थोडा काहीतरी एक याच्यातून तोडगा निघेपर्यंत आणि रिझल्ट न्याय मिळेपर्यंत आपण थोडासा हे संघर्ष लावून धरायचा आहे. यासाठी पुन्हा एकदा विनंती करतो की मानसिकता बऱ्याच वेळा असते, हे गेला ते गेला मित्र गेला, काही जबाबदार तुम्ही आहात जे समाज घटकाचे, सर्व जाती धर्माचे, त्यांनी मात्र या आंदोलनात शेवटपर्यंत थांबायचंय. कारण माणूस आहेत आपण, आपल्या माणसाच्या आशाच असतात.
तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला फासावर लटकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. पोलीसवाले हो, आरोपीला अटक करण्यासाठी कुणाचे दलाल म्हणून तुम्ही काम करू नका. हा, ही दलाली नाही, राजकर्त्याच्या नाही तर आमच्या लोकांसाठी तुम्हाला पैसे आहेत, त्या पगारी आहेत. आणि तुम्ही हे काम करू नका. आपल्या बघल्या बच्च्याच्या कुणाच्या सांगण्यावर आरोपीला अटक करीत नाही, कशामुळे आरोपी अटक करीत नाही? दिवसा ढवळ्या खून होतो तरी पोलीस प्रशासन हे मुरदाड. मुरदाड कशाला म्हणायचं? जीव असून काम करीत नाही त्याला मुरदाड म्हणायचं. हो, तुमच्या जिन्यावर या लोकांचा उद्रेक तुमच्या लक्षात आहे ना? SP ला हे ठरवून नियोजित कट कारस्थान केलेलं आहे मित्रांनो, पण अजिबात आम्ही करू देणार नाही, एवढं ध्यानात असू द्या. हा, आम्ही केसवाली केज तालुका हा सर्व समाजाचा आहे. अन्याय कुणावर आजपर्यंत झाला नाही आणि हे पहिली घटना आहे खुनाची. ते आरोपीला फासावर लटकवल्याशिवाय आपण इथून आरोपी मध्ये टाकल्याशिवाय उठायचं नाही. कुणी येऊ द्या आणि काही बी सांगू द्या, उठायचं नाही इथून. कोर्ट सर, कुणाचे आदेश मानू नका. ही पुन्हा वेळ येणार नाही. ही माझ्यावर आहे, तुमच्यावर आहे. मराठा समाज असेल, छत्रपती शिवाजी महाराजांना 18 पगड जातीला घेऊन राज्य केलेलं आहे आणि इथं केस चालू घातली, आम्ही घटना घडवून देणार नाही, एवढं लक्षात असू द्या. पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, हे उद्रेक बघा, आम्ही काय अन्याय करण्यासाठी एकजूट झालेलो नाही, तर अन्याय सहन करणार नाही, एवढं लक्षात असू द्या. पोलीसवाले हो, तुम्ही पगार घेता लाख लाख, आरोपी कसे अटक होत नाहीत? हा, गरीबाचा NC झाली तर त्याला तात्काळ उचलिता. दिवसा ढवळ्या खून झाला तरी आरोपी अटक नाहीत. कुणाच्या सांगण्यावरून पोलीस करतेत? आणि तुम्ही जनतेचे सेवक आहात, या वर्दीचा अपमान करू नका. ही जनता उठणारच नाही आरोपी अटक केल्याशिवाय. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपितो.
कुणाच्या आदेशावरून अजिबात नाही. इथं आलेला प्रत्येक जण एक व्यक्तिगत स्पिरिट घेऊन आलेला आहे अन्यायाच्या विरोधात आणि आपण कुणाचा आदेश पाळणारे बी नाही. फक्त एक सामुदायिक काही गोष्टीसाठी आपण ते विचार होता सूचनेचा, पण ती सगळ्यांच्या सूचनेचा आदर घेऊन आपण ज्या त्या ठिकाणी काही बरेचसे मान्यवर इथं त्यांचं म्हणणं आहे की इथून आपण उठायचं नाही तर हरकत नाही. तुमच्या या सूचनेचा सन्मान करत आपण इथंच बसण्याचं ठरवलं आहे. आता कुठल्या तरी एक मतावर आपण असलं पाहिजे, दोन दोन मतानं चालता येत नाही आपल्याला. त्यामुळं निश्चित आताच आपण एक सामान्य प्रत्येक माणसाचा काय आवाज आहे हा या ठिकाणी ऐकलेला आहे. तर एक विनंती करतो, कोणीही असतील समाज बांधव, इथं काही कोणालाही नाही, फक्त या घटनेच्या संदर्भात आपल्याला काही मतं व्यक्त करायची असतील तर समोर थोडं यावं त्यांनी.
मग काय झालं, जवळ यायला प्रेमानं तू जर तसं करायला दुसरं दुसरं जास्त असतं रे. बरं का? हो.